नमस्कार, मैं मंथन वंचित मिशन के मंच से आप सभी का आज स्वागत करता हूं।
दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत भेटत नसेल तर त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडण्यात याव्या, असे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर बोलत होते. ते पहा.
त्यांनी अधिकाऱ्यांना बडवण्याच्या ऐवजी निर्णय घेणारा कोण इथला? तर राजकीय पक्ष आहेत. जे नेपाळमध्ये घडलं, जे लडाखमध्ये घडलं, इथल्या तरुणाने जर महाराष्ट्रामध्ये घडवलं तर परिस्थिती सुधारेल, त्याच्या हाताला काम मिळेल. आणि इथं असताना 30-30, 35-35 वर्ष होऊन सुद्धा लग्न होत नाहीत म्हणून जे बोंबलतात आहेत, त्यांनी अधिकाऱ्याच्या गाडी फोडण्याच्या ऐवजी राजकीय पक्षांच्या गाड्या फोडाव्या.
जर विमा मिळाला नाही किंवा दुसऱ्या बाजूला जर पूरग्रस्तांना आर्थिक मदत मिळाली नाही तर हे या अधिकाऱ्यांची गाडी फोडायचा प्रयत्न करतात आणि गाडी फोडायचा प्रकल्प चालू केलेला आहे. मला या शेतकऱ्यांना आणि या कष्टकऱ्यांना नुसती एक विनंती करायची की हे प्रशासकीय अधिकारी जे आहेत, हे सरकारचे अधिकारी जे आहेत, ते नुसतं शासनाच्या आदेशावरनं आणि सत्ताधाऱ्यांच्या आदेशावरनं काम करतात. तुम्ही या गुलामांना, चाकरांना पकडून काही होणार नाही. तुम्हाला पकडायचं असेल तर पकडा आणि सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडा, कारण सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडल्याशिवाय आपले पैसे काय मान्य होणार नाही, ते आपल्या सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.